सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
भाजपाच्या पहिल्या जाहीर सभेमध्ये नगरसेवक कोणालाही करा, परंतु नगराध्यक्ष प्रतिभा चव्हाण यांना करावे अशी मागणी भाजपाचे भावेश कोठावदे यांनी केली आहे. चाळीसगाव तालुक्यात सह चाळीसगावकरांच्या संकटाच्या वेळी पांडुरंगासारखे धावून येणारे आमदार मंगेश चव्हाण आहे. महाभयंकर कोरोना काळ असो की नदीला आलेला महापूर, भुकेल्यांना जेवण औषधाची व्यवस्था त्यांनी केली आहे. तसेच लोकांना मदतीचे हात त्यांनी दिलाय. आमदार मंगेश चव्हाण आणि भाजपाच्या एक हाती सत्ता द्यावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे.
या चाळीसगावकरांच्या संकटामध्ये मंगेश दादा सारखा आमचा पांडुरंग या ठिकाणी उभा आहे, हे तुम्हाला आम्हाला लोकांना सांगावं लागेल आणि हे मान्य करावं लागेल. ती करायची आहे की दादा काय होईल ते माहिती तुम्हाला, नगरसेवक कोणाला करायचंय करा, पण नगराध्यक्ष मात्र प्रतिभाताई झाल्या पाहिजे. एवढी मागणी या ठिकाणी जाहीरपणे आम्ही आपल्याकडे मागतो. त्यामुळे आपण यावर नक्कीच सकारात्मक विचार करावा आणि सर्व माता भगिनींना आणि मायमावल्यांना एवढंच सांगेन, खर तर नगरपालिका निवडणूक ही तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं बघितली जाते. त्याचं कारण असं आहे, जेव्हा आपण घरातली कामं सुरुवात करतो सकाळी उठल्यापासून, रोजचा पाण्याचा प्रश्न तुमच्याशी निगडीत, खरगट पाणी फेकण्याचा प्रश्न तुमच्याशी निगडीत, गटारीचा प्रश्न तुमच्याशी निगडीत. मग जर सगळे हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर यावर एकच उत्तर आहे, ते म्हणजे आमदार मंगेश दादा चव्हाण आहे. त्यामुळे तुम्हाला यावेळेस मंगेश दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या प्रभागामध्ये आणि चाळीसगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता द्यावी लागेल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.